आता जय काय करू राहिला रे जय तू?
हे नाही, गावाला उलट आलं पप्पा.
काय लावू राहिला?
हे.
तू कारागीर आहे काय?
काम काम आहे मग उलट गावाचं.
आता ते कसं लावतो?
दुसऱ्या
म्हणजे दगड आणतो का आता? हो का? ते हातानं बसत नाही का?
यो, बाबा, एवढं मोठं.
बर. आता जय कावडाला काय बसू राहिला तू? काय बसू राहिला तू?
हे पैसे आलो.
हां, ते बसवतो. बसतंय का तुला ते पण?
बसतं ना.
बसव.
हे तर ठोकू द्या मला.
जे आता कारागीर झालेला आहे. बसतंय तुला?
बसतं.
मेकॅनिकल.
मेकॅनिकल.
मेकॅनिकल जय.
मेकॅनिकल दे. आता ठोकतो मी.
तसं नसतं ते. हे बघ.
कसं असतं पप्पा?
हे जे ना, हां हां हां.
हं? असं असतं का नाही?
थांब थांब. हां, हे असं राहतंय. फक्त असं बसवायचं. झालं, बसलं बसलं.
बसलं का?
हो, म्हणजे तू बी काढून बसवतोय का?
माझा मसाला.
हां, बसव. हो, उलटं उलटं झालं ते. असं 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 फिरव. नाही नाही, असं असं.
असं का? असं का?
थांब.
असं का?
हां, असं असं बसव असं.
असं का?
हां, बसव बसव. ठोकायचं काम नसतं त्याला. तसं उलटं झालं ना ते. हे असं, हां असं. हां, लोट आता यायला. हां, लोट. हान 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 हान. अरे, बसलं. झाला मेकॅनिकल जय.
बंदी आलं आलं. उठलं का पप्पा?
हम्म.
वामा वामा दादा होत काढला.
त्यानं काढलं होतं का ते?
त्याला काढलं होतं.
बर.
असं काढलं. मी गलत खेळत होतो तर.
बर बर.
हे बघ, कापूची कापूची खाली कापूस.
हो, कापूस आहे का? अरे हो गड्या.
हम्म.
जय आता ठर झोपलाय. अरे अरे, उठला उठला उठला. काय करतो आता? लागला तो. अरे.
फेकून द्या.
डॉगचं मांस घालतोय कुत्तूचं. अरे अरे जय, हे काय घातलंय तू?
इथून पाहिजे मला पप्पा.
काय घातलंय इथं तू? काय काय लाव, काय घातलं ते? अरे अरे बा, अरे वा, कुत्तूचं मांस घातलंय जयनं. अरे कुत्तू झोपलं. काढा. अरे द्या ठेवून.
याला केस आहे.
केश पण आहे त्याला.
हे काय?
अरे हो ना.
दोन्ही.
आपली जिंती बिन.
आली कशी?
काकाची हिंदी.
काकाची का? ती तुमची आहे का?
हो.
उलटी उलटी झाली. पप्पा, एक थंड झाली पप्पा.
काय शोध लावतो आता तू? काय शोध लावतो? पळत.